नमस्कार श्रोते हो, आजचा आपला विषय आहे प्रत्येक ऋतूसाठी प्रतिबंधात्मक होमिओपॅथिक उपचार. होमिओपॅथीमध्ये ऋतूनुसार उपचार ही संकल्पना अस्तित्वात आहे. होमिओपॅथीमध्ये प्रतिबंधात्मक औषधे विशिष्ट आजार टाळण्यासाठी किंवा त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी वापरली जातात. प्रत्येक ऋतूमध्ये हवामानातील बदलांमुळे किंवा विशिष्ट रोगजनक घटकांमुळे काही विशिष्ट आजार होण्याची शक्यता असते. प्रत्येक ऋतूसाठी काही सामान्यतः वापरली जाणारी प्रतिबंधात्मक होमिओपॅथी औषधे पाहूयात. उन्हाळ्यामध्ये उष्णता, शरीराचे निर्जलीकरण, उष्माघात, त्वचेच्या समस्या असे उष्णतेमुळे होणारे आजार जास्त प्रमाणात आढळतात. बेलाडोना हे औषध अचानक ताप, उष्णतेमुळे होणारी डोकेदुखी किंवा उष्माघातासारख्या लक्षणांसाठी उपयुक्त आहे. ग्लोनायनम उष्णतेमुळे होणारी तीव्र डोकेदुखी, चक्कर येणे आणि रक्तदाब वाढणे यासाठी प्रभावी आहे. ब्रायोनिया घोळणा फुटणे, कॅन्थॅरिस उन्हाळी लागणे, लघवीला आग आणि जळजळ होणे या लक्षणांसाठी, तसेच नॅट्रम्यूर शरीराचे निर्जलीकरण, खूप घाम येणे आणि उष्णतेमुळे होणारे त्वचेचे विकार या त्रासासाठी उपयुक्त आहे. पावसाळ्यात पाणी आणि दूषित अन्नामुळे होणारे आजार तसेच सर्दी खोकल्यासारखे श्वसनाचे आजार आणि त्वचाविकार वाढतात. आर्सेनिक अल्बम हे गॅस्ट्रोएंटरायटिस, अतिसार, उलटी आणि सर्दी खोकल्यासारख्या विषाणूजन्य संसर्गांसाठी प्रतिबंधात्मक म्हणून वापरले जाते. युपॅटोरियम परफोलिएटम डेंग्यू आणि चिकनगुनियासारख्या तापासाठी प्रतिबंधात्मक म्हणून वापरले जाते, ज्यात अंगदुखी आणि ताप ही प्रमुख लक्षणे असतात. रस्टॉक्स दमट हवामानामुळे होणारे सांधेदुखी, त्वचेवर पुरळ आणि सर्दी खोकल्यासाठी उपयुक्त आहे. हिवाळ्यात सर्दी, खोकला, फ्ल्यू, त्वचेचे विकार, त्वचा कोरडी पडणे, पचनाच्या समस्या आणि श्वसनाचे इतर आजार सामान्यतः आढळतात. एकोनाइट नेपॅलस हे औषध अचानक होणारी सर्दी, कोरडा खोकला किंवा थंडी लागून येणारा ताप यांसाठी प्रतिबंधात्मक म्हणून वापरले जाते, विशेषतः जेव्हा थंड वाऱ्याच्या संपर्कात आल्यावर ही लक्षणे दिसतात. हिपारसल्फ हे औषध घसा दुखणे, टॉन्सिलायटिस आणि कफयुक्त खोकल्यासाठी वापरले जाते, विशेषतः जेव्हा थंडीमुळे ही लक्षणं वाढतात. फॉस्फरस हे औषध वारंवार सर्दी खोकला होणाऱ्या व्यक्तींसाठी तसेच छातीचे विकार आणि स्वरयंत्राच्या म्हणजेच लॅरिंग्सच्या त्रासांसाठी उपयुक्त आहे.
सामान्यतः वापरली जाणारी औषधे: एकोनाइट अचानक थंडी लागून ताप आल्यास, बेलाडोना उच्च ताप, लालसर चेहरा, घसा दुखणे, जलसेमियम थकवा, अंगदुखी, डोकेदुखी. प्रतिबंधात्मक औषधे घेण्यापूर्वी होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. होमिओपॅथीमध्ये मेडिकेटेड ग्लोब्युल्ससोबतच mother tinctures, tablets, syrup, drops अशा विविध स्वरूपात औषधे, हर्बल कॉस्मेटिक उपलब्ध आहेत. होमिओपॅथी औषधांसोबतच प्रत्येक ऋतूत योग्य आहार, पुरेशी झोप, नियमित व्यायाम आणि स्वच्छतेची काळजी घेणे देखील प्रतिबंधात्मक आरोग्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद.
आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात ऋतुबदल आणि होमिओपॅथी याविषयी होमिओपॅथिक स्त्रीरोगतज्ञ Dr Anushka Shinde यांनी दिलेल्या माहितीचा चौथा आणि शेवटचा भाग आत्ताच आपण ऐकलात. सादर करते होते धीरज केदारी. ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.
आरोग्यं धनसंपदा. आरोग्यं धन.